नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आहे 1 सप्टेंबर 2024. आजची जायकवाडी धरणाची सकाळी 6 वाजताची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरणामध्ये 26,360 क्युसेस वेगाने पाणी दाखल होत आहे. पाण्याची आवक अजूनही सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातील धरणांमधनं पाणी सोडण्यात येतं आहे आणि त्यामुळे जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक ही सध्या सतत सुरूच आहे. तर सकाळी 6 वाजताची अपडेट आहे. तर मंडळी, आज सकाळी 6 वाजताची अपडेट आहे. 90.85 TMC इतका एकूण जलसाठा हा जायकवाडी धरणामध्ये आहे. 102 TMCचं हे जायकवाडी धरण आहे. त्यात आता 90.85 TMC इतका जलसाठा आलेला आहे. तर 64.88 TMC उपयुक्त इतका जलसाठा आहे आणि जायकवाडी धरण हे 84.12% इतकं भरलेलं आहे. मंडळी, ही मराठवाड्यासाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. जायकवाडी धरण 84.12% भरलेलं आहे आणि आता मराठवाड्यामध्ये पाणी सोडण्याच्या हालचालींना वेग आलेला आहे. मराठवाड्यातल्या माजलगाव धरणासाठी जायकवाडीच्या कालव्यामधनं पाणी सोडलं जात आहे. त्याचबरोबर बीडचा बिंदुसरा प्रकल्प देखील ओव्हरफ्लो होण्याच्या बातम्या येत आहेत. जायकवाडीसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. जायकवाडी धरण आता 84.12% भरलेलं आहे.